सर्व श्रोते मंडळी आणि माता भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण जी श्रीमद्भगवद्गीतेचं वाचन करतो आहोत त्याचा प्रथम अध्याय अर्जुन विषाद योग हा आज पूर्णत्वास जातो आहे. तत्पूर्वी मला आज तुमच्यासोबत काही हितगुज करायची आहे. भलेही ती थोडासा हा विषय सोडून असेल, पण तुम्हा सर्वांजवळ बोलावं असं मला वाटलं, त्यामुळे मी हे बोलतोय. तर मंडळी, ही जी श्रीमद्भगवद्गीता आपण वाचन करतो आहोत तो आपल्या हिंदू धर्मातला सर्वात मोठा ग्रंथ आहे. आणि श्रीमद्भगवद्गीतेत जे काही सांगितलं आहे, ज्यांनी ही श्रीमद्भगवद्गीता पूर्ण समजून उमजून वाचलेली आहे त्याला जीवनात मग कुठल्याच गुरुची गरज राहत नाही, हे माझं मत आहे. कारण की साक्षात भगवान श्रीकृष्णांनी ही गीता अर्जुनाला सांगितलेली आहे आणि जीवनामधल्या प्रत्येक गोष्टींचं उत्तर हे आपल्याला या भगवद्गीतेत सापडतं. त्याकरिता माझी तुम्हा सर्व माता भगिनींना, मित्रांना विनंती आहे की तुम्ही ह्याचं जे वाचन अथवा श्रवण करता ते तुम्ही इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवावं, खास करून आजच्या युवा पिढीसमोर. कारण आजच्या युवा पिढीला ह्यातलं फारसं काही माहीत नाही. त्यामुळे हे आपलं कर्तव्य बनतं की आपण आपल्या मुलांना काय सांगावं, कसं सांगावं, आणि आपणच जर त्यांना याचं महत्त्व पटवून देऊ शकलो तर त्यांना याचं महत्त्व राहील. करिता माझी सर्व माता भगिनींना, बांधवांना विनंती आहे की जितकं होईल तितकं तुम्ही ह्या आपल्या ग्रंथांबद्दल मुलांजवळ बोलत राहा, मुलांकडनं करवून घेत चला, म्हणजेच त्यांना पुढे जाऊन सवय राहील. आपण हिंदू आहोत ह्याची त्यांना जाण राहील आणि त्यांना अभिमानसुद्धा राहील. आपण एका विशिष्ट धर्माला म्हणतो की ते खूप कट्टर असतात, तर का नाही त्यांच्यापैकी एकाने म्हटलं की तुम्ही आम्हाला कशी नावं ठेवता, तुमच्या हिंदू धर्मात तुम्ही बघा. आणि त्यांनी म्हटलेलं मला एकदम पटलं. तुमच्या हिंदू धर्मातली मुलं देवतेची पूजा करतात का? नाही करत. आपल्या मुलांचं म्हणणं काय असतं, आता अजून माझं वय थोडी झालेलं आहे पूजा करण्याचं. तर बाळांनो, पूजा करण्याचं वय असं काही नसतं. भगवंताचं नाव घ्यायला वय लागत नसतं.
कोणी सांगितलं की आज पुढचा सेकंद तुमचा आहे की नाही हे आपल्याला काय माहिती. त्यामुळे पूजा अर्चना, नामस्मरण ह्या गोष्टींना वय नसतं किंवा ह्या वयात आल्यावर मी ते करील, ह्या गोष्टींना अर्थ नसतो. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. जितकेही आपले ग्रंथ आहेत त्या सर्वांमध्ये नामाविषयी फार सांगितलेलं आहे. जितकं तुम्ही नाम घ्याल तितकं तुम्ही शांत व्हाल. त्याकरिता माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की जितकं होईल तितकं हे जे मी वाचन करतो आहे आणि तुम्ही श्रवण करता आहात त्याला माझ्यासाठी म्हणून नाही, मला पैसा अडका मिळावा म्हणून मी काहीही म्हणत नाही, कारण की अजून मी त्या पायरीपर्यंत पोहोचलेलोच नाही आहे, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. मी हे जे वाचन सुरू केलं ते फक्त डोक्यात ही कल्पना ठेवून की आपण वाचन करू आणि काही लोक आपल्याला ऐकतील तर तेवढंच त्यांच्या मुखातून भगवंताचं नाम निघेल, फक्त हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी आतापर्यंत जे वाचन केलं आहे ते तुमच्या पुढ्यात आहे. आणि माझी तुम्हाला एकच विनंती असणार आहे की तुम्ही जेव्हा ऐकता तेव्हा फक्त प्रतिक्रियेमध्ये कमीत कमी तुम्हाला जर कंटाळा येत असेल फक्त भगवंताचं नाम लिहा आणि तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. कारण काय आहे की हे जो वाचन करतो त्याला मला हे ऊर्जा देऊन जातं. तुम्ही नाम लिहिलं भगवंताचं की माझ्याकडनं ते वाचन होतं आणि का होईना तुमच्यामुळे माझ्या मुखातून भगवंताचं नाम वदवलं जातं. आणि म्हणून माझं तुम्हाला सारखं म्हणणं आहे की आता आपल्याला आपल्या तरुण पिढीला सावरायचं आहे तर आपण आपल्या तरुण पिढीला कट्टर बनवणंच आवश्यक आहे, तरच आपला हिंदू धर्म टिकेल. आणि त्यासाठी आपल्याला स्वतः आपल्या आचरणात बदल घडवावा लागेल, तेव्हाच आपली मुलांना ते कळेल. आणि ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं त्याच्यासाठी आम्ही पूर्ण संसारातल्या सगळ्या गोष्टी करतो, सगळ्या गोष्टींसाठी वेळ काढतो, सगळ्यांसाठी वेळ काढतो. पण ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं त्या भगवंता परम भगवंताविषयी भगवंतासाठी आम्ही 5 मिनिटं नाही काढू शकत, 10 मिनिटं नाही काढू शकत दिवसातले. म्हणजे आम्ही किती बेईमान आहोत.
म्हणून माझं तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे आणि एकच सांगणं आहे, होईल तितक्या वेळ जसं जमेल तसं नामस्मरण भगवंतांचं करावं आणि आपल्या मुलांकडून सुद्धा हे करवून घ्यावं आणि मुलांना ह्यातल्या गोष्टी सांगाव्यात, म्हणजे त्यांना याचं महत्त्व कळेल आणि ते सुद्धा हळूहळू का होईना करायला लागतील. चला तर मग आज इथेच थांबतो आता आणि आपलं रोजच्याप्रमाणे संकीर्तन करूया आणि मग गीता वाचनाला सुरुवात करूया. हरिओम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. चला तर मग आजच्या वाचनाला आपण सुरुवात करूया. काल आपण श्लोक क्रमांक 40 पर्यंत वाचन केलं होतं. आज त्यापुढचं वाचन सुरुवात करूया आणि आजच आपला पहिला अध्याय हा संपूर्ण होतो आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम. श्लोक क्रमांक 41. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतंती पितरो हेषां लुप्तपिंडोदकक्रियाः. याचा अर्थ अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळ तसेच कुळ परंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. तात्पर्य, सकाम कर्माच्या विधिविधानानुसार कुळातील पूर्वजांना ठराविक वेळी जल आणि पिंडदान करणे आवश्यक असते.
विष्णुपूजेने ही अर्पणक्रिया सिद्ध होते, कारण श्री विष्णूंना अर्पण केलेला नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून खाल्ल्याने मनुष्याचा सर्व प्रकारच्या पापकर्मातून उद्धार होतो. कधीकधी विविध प्रकारच्या पापकर्मांमुळे पूर्वज दुःख भोगत असतील आणि कधीकधी तर त्यांच्यापैकी काही जण स्थूल भौतिक शरीराची सुद्धा प्राप्ती करू शकत नाहीत व यामुळे त्यांना सूक्ष्म शरीरामध्येच भूतपिशाच म्हणून राहणे भाग पडते. म्हणून वंशज जेव्हा प्रसादरूपी अन्न आपल्या पूर्वजांना अर्पण करतात तेव्हा पूर्वजांची दुःखमय अशा भूतपिशाच योनीतून किंवा कष्टमय जीवनातून मुक्तता होते. अशा प्रकारे आपल्या पूर्वजांना मदत करणे ही वंश परंपरा असते. भक्तिमार्गाचा अवलंब न करणाऱ्यांना या प्रकारचे कर्मकांड करणे अत्यावश्यक असते. जो भक्तिमार्गाशी संलग्न आहे त्याला अशा प्रकारचे कर्मकांड करण्याची गरज नाही. केवळ भक्तिमय सेवा करून एखादा शेकडो आणि हजारो पूर्वजांची सर्व प्रकारच्या कष्टातून मुक्तता करू शकतो. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की देवर्षी भूतात्पतृणाम नृणाम पितृणाम न किंकरो नायम मृणीच राजन सर्वात्मना यः शरणं शरण्यम गतो मुकुंदम परिवृत्य कर्तम. ज्याने सर्व प्रकारच्या बंधनांचा त्याग करून मोक्षदात्या श्री मुकुंद यांच्या चरणकमलांचा आश्रय घेतला आहे आणि पूर्ण प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने भक्तिमार्गाचा अंगीकार केला आहे, त्याची देवदेवता, ऋषीमुनी, इतर जीव, कुटुंबातील सदस्य, मानवता आणि पूर्वज यांच्या संबंधी कोणतीही कर्तव्ये किंवा ऋणे फेडण्याची बंधने राहत नाहीत. पुरुषोत्तम श्री भगवान यांची प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने अशा सर्व कर्तव्यांची आपोआपच पूर्तता होते. श्लोक क्रमांक 42. दोषैरेतै कुलघ्नानां वर्णसंकरकारकै उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दुष्ट कृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात. तात्पर्य, सनातन धर्म किंवा वर्णाश्रम धर्म संस्थेने मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल अशा पद्धतीने मानव समाजातील चार विभागांना अनुसरून सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ कार्यांची योग्य रचना करून दिली आहे. म्हणून बेजबाबदार पुढाऱ्यांनी सनातन धर्माच्या परंपरेचा भंग केल्यास समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे याचा लोकांना विसर पडतो. अशा पुढाऱ्यांना अंध म्हटले जाते आणि जे लोक अशा नेत्यांचे अनुसरण करतात ते निश्चितपणे गोंधळून जातात. श्लोक संख्या 43. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्य नुशुश्रुम. हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरुशिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुलपरंपरेचा विध्वंस करणारे नरकातच नित्य निवास करतात. तात्पर्य, अर्जुनाचा युक्तिवाद त्याच्या वैयक्तिक अनुभवावर नव्हे तर त्याने आचार्यांकडून जे ऐकले होते त्यावर आधारित होता. वास्तविक ज्ञानप्राप्तीचा हाच मार्ग आहे. अशा ज्ञानात प्रथमपासूनच स्थित झालेल्या योग्य व्यक्तीच्या मदतीशिवाय वास्तविक ज्ञानाच्या अंतिम ध्येयाकडे पोहोचता येत नाही. वर्णाश्रम संस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्माचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो. जो नेहमी पापकर्मच करण्यात गुंतला आहे त्याने या प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून घेतलाच पाहिजे. असे न केल्यास त्या व्यक्तीला पापकर्माचे फळ म्हणून दुःखमय कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितपणे नरकात घातले जाते. श्लोक संख्या 44. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्य सुखलोभेन हंतुं स्वजनमुद्यताः. याचा अर्थ आहे, अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत, हे किती चमत्कारिक आहे. राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत. तात्पर्य, स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या बंधूंची, पित्याची अथवा मातेचीही हत्या करण्याइतके पापकर्म करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. पण अर्जुन हा भगवंतांचा साधुवृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वांची जाणीव असे व म्हणून तो अशी कर्मे करण्याचे टाळत असे. श्लोक संख्या 45. यदि माम प्रतिकारं शस्त्रं शस्त्रपाणयाः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. तात्पर्य, युद्धाला तयार नसलेल्या व निशस्त्र असलेल्या शत्रूवर हल्ला करू नये हा क्षत्रियांच्या युद्धतत्वांमधील एक नियम आहे. परंतु अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने हल्ला केला तरीही अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंतांचा महान भक्त असल्यामुळे तो सहृदय होता व त्यामुळेच त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येत होती.
संजयः उवाच एवमुक्त्वा अर्जुनाः संख्ये रथोपस्थ उपविशत विसृज्यं सशरं चापं शोकसंविग्न मानसाः. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसला. तात्पर्य, आपल्या शत्रूच्या व्यूहरचनेचे अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता, पण शोकाने इतका व्याकुळ झाला की आपले धनुष्यबाण बाजूला ठेवून तो पुन्हा खाली बसला. भगवत भक्तीमधील अशी दयाशील आणि सहृदय व्यक्ती आत्मज्ञान प्राप्त करण्यास सर्व प्रकारे योग्य आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या अर्जुन विषादयोग या पहिल्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरिओम हरिओम हरिओम. चला तर मग आज आपला प्रथम अध्याय येथे संपुष्टात आलेला आहे. उद्यापासून आपण द्वितीय अध्यायाला सुरुवात करूया. हरिओम. आणि हो, तुम्हाला आवडलं असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची राहिलीच, ती म्हणजे ही की आज आपल्या यूट्यूब चॅनलला 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नव्हतं, त्याकरिता मी तुमचा सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. हरिओम हरिओम हरिओम.